नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला तर मग आपण आज करतोय कांदा भजी. कांदा भजी हा खूप आवडीचा असा पदार्थ आहे सर्वांचा. चला रेसिपीला सुरुवात करू. तर कांदा भजी करण्यासाठी मी इथे भरपूर अशी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि भरपूर कांदे घेतलेले आहेत. एक 5-7 कांदे घेतले आहेत. कांदा भजी करण्यासाठी भरपूर असा कांदा घालायचा आहे आपल्याला आणि तो उभा उभा असा लांबडा चिरून घेणार आहे. लांब लांब आकारामध्ये आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आधी सर्व कांदे असे अर्धे अर्धे कापून घेऊन याची टरपाला काढून घेते, म्हणजे पटपटपट आपल्याला कांदा चिरता येतो. पातळ असा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. आता इथे माझा सर्व कांदा चिरून झालेला आहे. आता मी इथं कोथिंबीर घेते चिरायला. या भज्यामध्ये जेवढी जास्त कोथिंबीर घालाल तेवढी छान होतात कांदा भजी. असे कोथिंबीर मस्त अशी बारीक छान चिरून घ्यायची. यातली थोडी कोथिंबीरचं मी वाटण करणार आहे आणि जी वरची कोथिंबीर आहे ती मी आता वाटणामध्ये कोथिंबीरची देठे, लसूण आणि मिरच्याचे असे तुकडे करून घालते. ते वाटण तयार करून घेतलं आहे. कांदा कोथिंबीर देखील चिरून घेतली आहे. आता ओवा, मीठ आणि सोडा मी घेतलेला आहे. आता या कांदा भजीची जी प्रोसेस आहे ती मी जरा वेगळी दाखवत आहे. पहिल्यांदा पाणी घ्यायचं, आपल्याला जेवढं लागतं तेवढं प्रमाणात पाणी घ्यायचं. त्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि ओवा घेतलेला आहे तोही देखील घालून घेतला. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे लागेल तसं. आता इथे बेसन घालून आपल्याला हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व गुठळ्या मोडत हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचं एक प्रकारे असं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. जास्तही पातळ नाही, जास्तही घट्ट नाही, सैलसर असं कांदा भजीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं.
जेवढं बसतंय तेवढं पीठ या पाण्यामध्ये घेऊ शकता. 4 ते 5 लोकांसाठी एवढे कांदा भजीचे प्रमाण आहे. हे पहा, अगदी एकसारखं बॅटर तयार करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला जो चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची आहे. हे पहा, सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं कांदा भजी करण्यासाठी बॅटर तयार आहे, हे मिश्रण तयार आहे. छान असं एकसारखं हलवून घेऊन मी इथं हे बॅटर तयार केलं आहे. आता इकडे गॅसवर कढईमध्ये गरम करायला तेल ठेवलेलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण कांदा भजी सोडू. त्या कांदा भज्याला कोणत्याही प्रकारे आकार नसतो, कसेही वाकडे तिकडे येऊ देत हे कांदा भजी करायचे. अगदी कुरकुरीत असे छान होतात. उभा उभा लांबडा कांदा चिरल्यामुळे याला असा गोल असा आकार येत नाही. जेव्हा आपण चौकोनी कांदा चिरतो त्यावेळेस याला गोल आकार येतो. भज्याला बारीक बारीक जे गोल भजी सोडले जातात ते वेगळे आणि कांदा भजी अशी वाकडे तिकडेच असतात. लगेच पलटी मारून घ्यायची नाहीत, आपल्याला 2 मिनिटं तळू दिली आणि मग आता पलटी मारून घेते. छान असे एका बाजूने तळले की दुसऱ्या बाजूने तळायला घेतले आहेत. मस्त कलर येईपर्यंत अशी पहिली बॅच तळून घेतलेली आहे. आता हे दुसऱ्यांदा मी इथे सोडते. हे पहा, अगदी पटपट कुरकुरीत असे कांदा भजी आपले इथे तयार होत आहेत. छान व्यवस्थित रंग बदलेपर्यंत कांदा भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमधून ते कच्चे राहणार नाहीत. हे पहा, रंग बदलला आहे आणि मस्त असे कुरकुरीत हे कांदा भजी तळून झालेले आहेत. आपण हे सर्व काढून घेऊया. तेल निथळून काढून आपण हे कांदा भजी काढून घेतोय. मी दुसरी बॅच काढून घेतली. आता परत मी हे सर्व कांदा भजी यामध्ये तळायला घातले आहेत.
अशा प्रकारे हे देखील मी इथे तळून घेतलेले आहे. हे बघा, रंग किती छान आला आहे भज्याचा. अशा रंगावर येईपर्यंत हे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान मस्त कुरकुरीत असे हे खमंग कांदा भजी आपले इथे तयार झाले आहेत. आता मी इथेच या तेलामध्ये याबरोबर खाण्यासाठी मिरच्या तळून घेते. मिरच्या अशा या झाऱ्यामध्येच ठेवायच्या. या जाळीमध्येच मिरच्या ठेवून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि तळताना थोडंसं काळजी घ्या, पटपट उडतात ह्या मिरच्या. थोडंसं वर घेते मी, परत खाली तेलामध्ये घालते. अगदी 2 मिनिटात ह्या मिरच्या तळून होतात. भजी असल्यावर खायला मिरची ही हवीच. चला, आता आपले कांदा भजी तयार आहेत. गरमागरम मिरच्या तळून तयार झालेल्या आहेत. आता या मिरच्यावर थोडेसे मी मीठ टाकते. मीठ टाकून आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायच्या, हाताने चोळून घ्यायचं या सर्व मिरच्यांना आणि मग ह्या मिरच्या आपल्या खाण्यासाठी तयार आहेत. चला, आता भजी सर्व करायला घेते. गरम गरम भजी या ताटामध्ये काढते. अगदी मस्त झालेले आहेत, खुसखुशीत असे, आतून पोकळ असे मऊ आणि कुरकुरीत झालेले आहेत हे भजी. कांद्या भज्यासोबत ही तळलेली मिरची आणि हे भजी आपण जर गरम गरम खाल्ले तर खूप छान टेस्ट लागते. मस्त झालेली आहे भज्याची ही रेसिपी. हे पहा, किती खमंग कुरकुरीत असे झालेले आहेत कांदा भजी. तुम्ही देखील अशा प्रकारे हे कांदा भजी लगेच झटपट करून खाऊ शकता. माझी ही कांदा भज्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
कांदा भज्याचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.